करून घेतील बरोबर.
महात्मा फुलेंचा महात्मा फुलेंचा
विजय असो. विजय असो.
अभिनंदन. तसंच MMIT कॉम्प्युटरचे sir Shubham sir, ma'am Deepali ma'am, Jayashree madam, हे सगळ्यांचे अभिनंदन. तसं बघितलं तर आमचे सर नेहमीच काही ना काही नवीन हे करत असतात, जेणेकरून स्टुडंटला कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये म्हणा किंवा आपल्या ब्युटी पार्लरमध्ये नेहमी ऑफर आणतात आणि त्याने तुम्हाला चांगल्या प्रकारे कमी चांगल्या प्रकारे शिकता येतं. आणि त्याच्यामुळे सरांचं नेहमीच काहीतरी नवीन करायचं असतं, ज्याच्यामुळे की तुम्हाला सगळ्यांना फायदा होतो. आणि मेन म्हणजे शिकवणारे जे असतात, दीपाली मॅडम किंवा आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये फॅकल्टी पण एक नंबर उत्तम असतात, ज्यांना नॉलेज असतं. म्हणजे आपण जेव्हा शिकायला येतो तेव्हा आपल्याला काहीच माहीत नसतं, पण जेव्हा आपण शिकतो तेव्हा आपल्याला बेसिकपासनं तर आपण काहीतरी त्याच्यात करू शकतो इथपर्यंत आपल्याला नॉलेज दिलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला हा यूज होतोच. जसं कॉम्प्युटरचे कोर्स केले ते आपण स्टुडंट लावतो आणि आता तुम्ही सगळे घरी होते, बरेच लोक म्हणजे लेडीज, पण तुम्हाला ह्या ऑफर याच्यामुळं तुम्हाला शिकलं, तुम्हाला काहीतरी कॉन्फिडन्स आला, प्लस तुम्हाला आत्मनिर्भरतेने काहीतरी करता आलं, है ना. आता तसं बघितलं तर आज आपल्याकडे श्री महात्मा जोतिबा फुले यांची जयंती आहे. त्यानिमित्तानं आपण जर बघितलं तर पहिले महिला ह्या घराच्या बाहेर पण नव्हत्या निघत, त्यांच्या त्यांच्या मिसेसनी जे आपल्यासाठी काम केलं आहे, ज्याच्यामुळे आज आपण घराच्या बाहेर निघतो, आपण आत्मनिर्भर होतो आणि आपण चांगल्या प्रकारे आपण नवीन काहीतरी आपल्याला इच्छा जी असतात ते आपण शिकू शकतो, है ना. आणि आपल्याला जर असे इन्स्टिट्यूट मिळाले MMIT किंवा मनस्वीसारखे सरांनी जे नवीन कार्यक्रम राबवतात त्याच्यामुळे आपल्याला खूपच फायदा होतो. आणि त्याचा प्रत्येक फायदा घेऊन आपण आपलं तसंच आपल्या शेजारी असेल, मैत्रिणी असेल, त्यांना आपण एक सपोर्ट करू शकतो, त्यांनाही एक उत्साहित करू शकतो. आणि तुम्ही खूप चांगल्या प्रकारे सगळं हे केलं त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन. यापुढे जर नवीन काही निघतात इथे तर ते सगळे करा, ॲडव्हान्ससाठी करा, तुमची जी पण इच्छा असते स्वतःच्या प्रोग्रेससाठी ती सर्व करा. सगळ्यांचे पुन्हा एक वेळ अभिनंदन.
माझं नाव रुचा जोशी आहे. मी या MMIT beauty parlour इन्स्टिट्यूटमध्ये एक महिन्यापूर्वी जॉईन केलं. तर दीपाली मॅमनी मला खूप छान शिकवलं. त्यांनी किती पण प्रश्न विचारले तरी ते मला उत्तर द्यायचे, कधीही रागवलं नाही किंवा काही स्टेप्स चुकल्या तर त्या पुन्हा सांगायच्या. आणि मला सुरुवातीला भीती वाटत होती की मी व्यवस्थित करेन, चुकीचं करेन, पण त्यांनी मला सपोर्ट केला आणि त्यांनी मला व्यवस्थित शिकवलं. So thank you ma'am.
नमस्कार, माझं नाव अश्विनी साळुंके. मी MMIT इन्स्टिट्यूटमध्ये मनस्वी ब्युटी पार्लर यातर्फे एक महिन्याचा बेसिक पार्लरचा कोर्स केलेला आहे. मला सुरुवातीला थोडंफार येत होतं, पण माझा कॉन्फिडन्स खूप कमी होता आणि मी करायची पण माझ्या सोसायटीमध्ये क्लायंट करायची, पण असंच फ्रीमध्ये करायची मैत्रीण म्हणून. पण मॅडमनी मला खूप सपोर्ट केला आणि त्यांनी माझा कॉन्फिडन्स पण वाढवला. त्यांनी सांगितलं की अश्विनी, तू कर, क्लायंट कर आणि पैसे पण घे. त्यामुळे खूप खूप धन्यवाद MMIT institute आणि मॅडमचे पण. Thank you.
माझं नाव कोमल नितीन याळगी आहे. मी इथं पार्लरचा क्लास जॉईन केले होते आणि जेव्हा जॉईन केले तेव्हा थोडीशी अशी भीती वाटत होती की काय येईल की नाही येईल. थोडंफार येत येत पण होतं मला. तर मॅडमजी जे आम्हाला शिकवलं, खूप छान पद्धतीने शिकवलं आणि किती जरी विचारले तरी समजून वगैरे सांगितले आणि खूप छान शिकवले. त्याच्याबद्दल खूप मनापासून अभिवादन किंवा मनपूर्वक अभिनंदन.
माझे नाव जान्हवी जाधव. मी MMIT institute Manasvi beauty पार्लरमध्ये पूर्वी एक महिना झालं शिकत होते. पण मला पहिल्यांदा आले तेव्हा वाटलं नव्हतं की मी एवढं छान शिकेन. मी पहिल्या दिवशी आले होते तेव्हा मला खूप भीती वाटत होती की नाही का, मी शिकेन का, मॅम मला ओरडतील का? पण मॅमनी एवढं छान शिकवलं. कितीही चुका झाल्या तरी आम्हाला बिलकुल ओरडलं नाही. कितीही विचारलं तरी ते परत परत सांगायचे. माझी एक मैत्रीण आहे असंच मला वाटत होतं. त्यांनी शेवटी मला सांगितलं की मी तुझी मैत्रीणच आहे, तू कितीही चुकली तरी मी तुला सांगेन. म्हणून त्याच्यासाठी thank you ma'am शिकवल्याबद्दल.
MIT institute नेहमीच महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी काही ना काही कोर्स राबवत असतात. त्याच कोर्समध्ये तुमचा एक बेसिक ब्युटी पार्लर कोर्स होता, ज्याच्यातून लक्ष हेच होतं की महिला आत्मनिर्भर बनतील, स्वतःच्या पायावरती उभे राहतील आणि स्वतःचा काहीतरी इन्कम सोर्स अवेलेबल होईल त्यांना. तर हा कोर्स मी शिकवत असताना मला खूप सारे ज्या महिला आहेत त्या भेटल्या, त्या माझ्या फ्रेंड्स झाल्या आणि त्यांनी अगदी उत्तमरित्या सपोर्ट केलेला आहे. मला कधीही काही कोणी त्रास नाही दिलेला आणि व्यवस्थित कोर्स कंप्लीट केलेला आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांचे मी खूप खूप आभार व्यक्त करते. Thank you.
नमस्कार, मी शुभम बोरावके. MMIT या इन्स्टिट्यूटचा, या संस्थेचा मी पुणे जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी काम करतो. माझ्या अंडर पुणे जिल्ह्यातल्या अनेक MMIT संस्थेअंतर्गत चालणाऱ्या कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट असतील, ब्युटी पार्लर इन्स्टिट्यूट असतील, पॅरामेडिकल कॉलेजेस असतील किंवा इतर कुठल्या अनेक क्षेत्रातील इन्स्टिट्यूट असतील, ते या ठिकाणी पुण्यामध्ये काम करत असतात. हे सर्व काम करत असताना ॲक्च्युली MMIT institute म्हणजे काय किंवा MMIT brand म्हणजे काय? तर MMIT म्हणजे, MMIT ही वेबसाईट आहे आमची MMITची. MMITचा पूर्ण फुलफॉर्म आहे Magnification of Management and IT Institute India. व्यवस्थापन एवं सूचना प्रौद्योगिकी संस्थान भारत. ही संस्था जी आहे ही भारत सरकार पंजीकृत आहे आणि ह्या संस्थेचे मेन मॅनेजिंग डायरेक्टर तसेच चेअरमन ललेश ढवळे सर हे आहेत. त्यांचं मेन ऑफिस हे नाशिक ह्या शहरामध्ये आहे. त्याच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये अनेक इन्स्टिट्यूट त्या ठिकाणी चालतात. श्री ललेश ढवळे यांचं शिक्षण क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कार्य आपल्यास या ठिकाणी पाहावयास मिळतं. त्यांच्या अंतर्गत आम्ही खूप चांगल्या पद्धतीने पुण्यामध्ये काम करण्याच्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे. पुण्यामध्ये शिक्षणाचा इतिहास आपण जर पाहिला खूप मोठा आहे आणि इथून पुढच्या येणाऱ्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं शिक्षण क्षेत्रामध्ये काम करण्याच्या या ठिकाणी मी नेहमी प्रयत्न करत असतो आणि नेहमी प्रयत्न करत राहील. सो MMIT ही शिक्षण संस्था जी आहे याच्या अंतर्गत आपण पाहिलं तर अनेक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या फ्रँचायझी आपण ह्या MMITच्या अंतर्गत देत असतो, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देत असतो. मग त्याच्यामध्ये कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट असतील, ब्युटी पार्लर इन्स्टिट्यूट असतील, फायर अँड सेफ्टी कॉलेजेस आहेत, पॅरामेडिकल कॉलेजेस आहेत, फॅशन डिझायनिंगचे इन्स्टिट्यूट आहेत, ॲबॅकसचे इन्स्टिट्यूट आहेत. अशा अनेक क्षेत्रांमध्ये फ्रँचायझी देण्याचं काम हे MMITच्या अंतर्गत केलं जातं. MMITचा जर विचार केला तर MMIT हा खूप मोठा ब्रँड आहे. त्याच्या अंतर्गत जवळपास MMITच्या 750 ते 800 ब्रांचेस या ठिकाणी आता महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर कार्य करत आहेत. ओके, सो MMITचं एम हे फार मोठं आहे. आतापर्यंत लाखो विद्यार्थ्यांनी MMIT मध्ये शिक्षण घेतलेलं आहे. सो अनेक वेगवेगळ्या हुद्द्यावर मोठ्या प्रमाणात MMITचे विद्यार्थी हे जॉब करत आहेत. बरेच विद्यार्थी हे आउट ऑफ इंडिया जाऊन जॉब करत आहेत आणि MMIT इंडियाच्या अंतर्गत अनेक जॉब प्लेसमेंट आपण या ठिकाणी घेत असतो. अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्याचा लाभ झालेला आहे आणि यापुढेही MMITच्या खूप चांगल्या फॅसिलिटी आपण पुणे शहरामध्ये घेऊन येणार आहोत. तो MMITची पुणे जिल्ह्याची जी मेन ब्रांच आहे ही हडपसर या ठिकाणी आहे. सो हडपसरमध्ये भाजी मंडईच्या जवळ ही ब्रांच आहे. ही ब्रांच शुभम सर आणि अमोल सर हे दोघांमध्ये या ठिकाणी हे दोघ जण या ठिकाणी चालवतात. त्याच्या अंतर्गत आपण कॉम्प्युटरमध्ये अनेक ऑफर्स या ठिकाणी देत असतो. मग त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता MS ऑफिसचा कोर्स आहे, MS Excel आहे, टॅली आहे, जावा आहे, .NET आहे, PHP आहे. म्हणजे अनेक ॲडव्हान्स कोर्स, बेसिकपासून सर्व ॲडव्हान्स कोर्स आपण या ठिकाणी घेत असतो. त्याच्यामध्ये सर्व जॉब ओरिएंटेड कोर्सेस आहेत की हे कोर्स केल्यानंतर विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीने चांगल्या कंपन्यांमध्ये त्या ठिकाणी जॉब लागणार आहे. ओके, सो त्याच्यामध्ये आपण जर पॅरामेडिकलमध्ये विचार केला तर पॅरामेडिकल कॉलेजमध्ये आपण DMLTचे कोर्स घेतो, रेडिओलॉजीचे कोर्स घेतो, त्यानंतर OT टेक्निशियनचे कोर्स घेतो, डायलिसिसचे कोर्स या ठिकाणी घेतो. असे अनेक पद्धतीचे कोर्स या ठिकाणी घेतले जातात.
फीमध्ये सवलत कशी आहे ते पण सांगा.
सो MMITच्या अंतर्गत या ठिकाणी आपण खूप मोठ्या प्रमाणात सवलतीमध्ये या ठिकाणी कोर्स विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत असतो, जेणेकरून अत्यंत तळागाळातल्या विद्यार्थ्यांना सुद्धा हे ॲडव्हान्स कोर्स करून चांगल्या ठिकाणी, चांगल्या कंपन्यांमध्ये त्या ठिकाणी जॉब करता यावा. कारण आपण पुण्यात जर पाहिलं तर या सर्व कोर्सेससाठी खूप जास्त प्रमाणात फीज आकारली जाते, जेणेकरून अनेक विद्यार्थ्यांना इच्छा असूनही कोर्स करता येत नाही, चांगल्या ठिकाणी नोकरी करता येत नाही. सो आमचा पूर्वीपासून हा प्रयत्न आहे की चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना हा कोर्स अत्यंत कमीत कमी फीजमध्ये उपलब्ध करून द्यावा आणि चांगल्या पद्धतीने त्यांना जॉब या ठिकाणी कसा लावून देता येईल या पद्धतीने प्रयत्न करावा. सो याच्यामध्ये हे सर्व सर्टिफाईड कोर्स आपण जे देत असतो, डिप्लोमा कोर्स आहे, मास्टर कोर्स आहे आणि सर्व डिग्री डिप्लोमाचे ॲडव्हान्स कोर्स आपण या ठिकाणी घेत असतो. सो याचा खूप चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना फायदा होतो. अनेक विद्यार्थी याचा लाभ सुद्धा घेत असतात आणि खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मी शुभम बोरावके तसेच आमचे पार्टनर अमोल दुगाने सर या ठिकाणी एक कोर्सेस चालवत असतो. ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या लोकांना अशा अनेक पद्धतीने कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट किंवा इतर कुठल्याही क्षेत्रामध्ये इन्स्टिट्यूट सुरू करायचे असतील किंवा ज्या लोकांना, ज्या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने कोर्सेस करायचे असतील, तर इतर काही इन्फॉर्मेशन जर हवी असल्यास तर तुम्ही आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये कॉन्टॅक्ट करू शकता. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर आहे 90221 90393. ज्या लोकांना नव्याने कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट सुरू करायचे आहेत किंवा खूप कमी फीजमध्ये चांगल्या सवलतीमध्ये चांगले कोर्स करायचे असतील, अशा लोकांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. नमस्कार.